किंवा याला दुसरा पर्याय आणखीन एक,
अपक्ष म्हणून एकच फॉर्म जिल्ह्यात तुम्ही टाका.
ही झाला एक पर्याय. याला आणखीन एक पर्याय आहे, आपलं लोकसभेवाचून काय गुतलं नाही तिथे कोणी ऐकून घेत नाही.
तो निर्णय तुम्ही घ्यायचा, मी घेणार नाही.
दुसरा पर्याय सांगतो, तिथे कोणी गिनीत नाही. खूप खासदार गेले आपले तिथं, तिथं बोलू सुद्धा देत नाही.
कोण द्यायचा आहे, काय करायचं आहे, किंवा याला दुसरा पर्याय आणखीन एक.
एक खासदार तर असा आहे, ते दोन वर्ष झटला पण मोदी साहेबांची त्याची भेटच नाही झाली.
ही झाला एक पर्याय. याला आणखीन एक पर्याय आहे, आपलं लोकसभेवाचून काय गुतलं नाही तिथे कोणी ऐकून घेत नाही.
अर्ध देव देव बेजार होता देव, माझं एक भेट घडून द्या म्हणून सत्य सांगतोय.
दुसरा पर्याय सांगतो, तिथे कोणी गिनीत नाही.
आपलं आरक्षण तिथं नाही, लोकांचं म्हणणं आहे लोकसभेत आपला आवाज गेला पाहिजे असं लोकांचं म्हणणं आहे आपल्या.
खूप खासदार गेले आपले तिथं, तिथं बोलून सुद्धा देत नाही. एक खासदार तर असा आहे, ते दोन वर्ष झटला पण मोदी साहेबांची त्याची भेटच नाही झाली.
तिथं आवाज जाऊन माझं मत आहे, तुम्हाला एक पर्याय सांगितला आता दुसरा सांगतोय. तिथं आवाज जाऊन काही उपयोग नाही.
अर्ध देव देव बेजार होता देव, माझे एक भेट घडून द्या म्हणून सत्य सांगतोय.
घेण्या देण्याची आपली शक्ती वायाला जाईल आणि मराठ्यांचे हार होईल होईल असं नको.
आपलं आरक्षण तिथं नाही, लोकांचं म्हणणं आहे लोकसभेत आपला आवाज गेला पाहिजे असं लोकांचं म्हणणं आहे आपल्या.
मग याला एक दुसरा पर्याय, तुम्हाला दोन्हीपैकी एक कोणता घ्यायचा आहे बघा. आपण अर्ज न भरता
तिथं आवाज जाऊन माझं मत आहे, तुम्हाला एक पर्याय सांगितला आता दुसरा सांगतोय, तिथं आवाज जाऊन काही उपयोग नाही.
मराठा समाजानं
घेण्या देण्याची आपली शक्ती वायाला जाईल आणि मराठ्यांचे हार होईल होईल असं नको.
कोणत्याही पक्षाचा असो त्याच्याकडून लिहून घ्यायचं सगळ्या सोयऱ्यांच्या बद्दल अंमलबजावणीसाठी तो आवाज उठवणार का, त्याच्याकडून बॉन्डवर लिहून घ्यायचं आणि त्यांना पाठिंबा द्यायचा.
मग याला एक दुसरा पर्याय आहे, तुम्हाला दोन्हीपैकी एक कोणता घ्यायचा आहे बघा. आपण अर्ज न भरता
मग पक्ष कोणताही असो,
मराठा समाजानं कोणत्याही पक्षाचा असो त्याच्याकडून लिहून घ्यायचं सगळ्या सोयऱ्यांच्या बद्दल अंमलबजावणीसाठी तो आवाज उठवणार का, त्याच्याकडून बॉन्डवर लिहून घ्यायचं आणि त्यांना पाठिंबा द्यायचा. मग पक्ष कोणताही असो, आपल्याला पक्षाचा भेद नको, कारण आपल्याला डाग लागायचं काम नको. हे नकोच का? जाऊन द्या, काय मग टाका काढून, मग काढून टाका मग. आताच जर तुम्हाला आता पुन्हा पर्याय ऐका, आता शांत बस, ऐकलं काढून टाकलं मी ते, पण ते योग्य होतं असं माझं म्हणणं का? कोणाच्या प्रचाराला जायचं नाही आपण. आजचा निर्णय आपला कोणचा आहे माहिती आहे का? कोणाच्याही सभेला जायचं नाही, आपलं घर आपण सोडायचं नाही. दोन, तिसरा मुद्दा, मराठ्यांनी यावेळेस शंभर टक्के मतदान करायचं. माणसानं ना माणसानं मतदान करायचं शंभर टक्के. कोणत्याच पक्षाचा प्रचार सभेला जायचं नाही.
राजनिवास प्रीमियम इलायची, सोच जो करे राज.
I just have one line for you. If you want to develop a craft and like a filmmaker, man, this is the place to be.
Beauty of this program is that you can really tailor make
Rajniwas premium इलायची, सोच जो करे Raj.
your own journey of life.
It gives you confidence in letting you understand that
I just have one line for you. If you want to develop a craft and like
where you're coming from, the stuff.
अपक्ष उमेदवार
a filmmaker, man, this is the place to be.
उभा करायचा
Beauty of this program is that you can really tailor make
आणि मराठ्यांची शक्ती दाखवायची.
राजनिवास प्रीमियम इलायची, सोच जो करे Raj.
your own journey of life.
It gives you confidence in letting you understand that
तर याच्यात एक बदल करावा लागणार आहे.
I just have one line for you.
निर्णय नीट ऐका काय
If
where you're coming
सांगतोय,
you want to develop a craft and like
from, the stuff.
ताबडतोब शांत होत जा. जर तुम्हाला या भूमिकेवर यायचं असलं तर मग मी राजकारणाकडे येणार नाही, पुन्हा सांगतो, कारण मला सगळ्या पक्षातल्या
अपक्ष उमेदवार
filmmaker, this is the place to be.
मराठ्यांची गरज आहे, शेतकरी मराठ्यांची गरज आहे, नोकरदार मराठ्यांची गरज आहे, व्यावसायिक मराठ्यांची गरज आहे, कारण सगळ्यांचे लेकरं मोठे करायचे. माझ्या विडा मी उचललेला, मी त्याच्यावर ठाम राहणार आहे.
Beauty of this program is that you can really tailor make
आणि मराठ्यांची शक्ती दाखवायची.
मला राजकारणात फक्त ओढू नका.
your own journey of life.
सोच जो करे राज.
It gives you
अ?
तर याच्यात एक बदल करावा
confidence in letting you understand that
आता पर्याय ऐका, लवकर ऐका, ऊन लय लागते.
लागणार. निर्णय नीट ऐका काय
पर्याय
where you're
सांगतोय,
असा आहे, तुम्हाला जर अपक्ष म्हणून उभा
coming from, the stuff.
ताबडतोब शांत होत जा.
करायचेच असतील तर ते निर्णय आज घेता येणार नाही.
जर तुम्हाला या भूमिकेवर यायचं असलं तर मग मी राजकारणाकडे येणार नाही, पुन्हा कारण मला सगळ्या पक्षातल्या मराठ्यांची गरज आहे, शेतकरी मराठ्यांची गरज आहे, नोकरदार मराठ्यांची गरज आहे, व्यावसायिक मराठ्यांची गरज आहे, कारण सगळ्यांचे लेकरं मोठे करायचे.
नीट ऐका. ए ते कॅमेरे नका बघू वर, इकडचा घोळ होईल, काय ऐकायला मिळालं, वर काय हात करता, इकडं काय चाललं काय कळणार आहे. आज मग निर्णय घेता येणार नाही, तुम्हाला इथून गावाकडे जावं लागणार आहे.
माझ्या विडा मी उचललेला,
You can really
मी काय सांगतो नीट ऐका.
मी त्याच्यावर ठाम राहणार आहे. आणि
गावातल्या सगळ्या मराठ्यांची तुम्हाला बैठक घ्यावी लागणार. नीट ऐका काय सांगतोय, पुन्हा गफलत नको. कारण थांबा रे, लढायचं तर पुऱ्या शक्तीनंच, मग अर्धवट नको. समाज हारता कामा नये. तुम्हाला इथून गावाकडे जावं लागणार आहे, सगळ्या मराठ्यांची बैठक घेणं आहे, त्यांना सांगणं आहे एक उमेदवार द्यायचा आहे, हे गावाला मान्य आहे का? नीट आहे का? नाही होत तर काही करू चालणार नाही. मग मी माझ्या डोक्यावर पाप नाही घेऊ शकत. मराठ्यांचा हार करायचा, काही उठायचं भावने मुद्दे निर्णय घ्यायचे आणि समाज हरवायचा, या कामासाठी आपण मराठा एकजूट केलेला नाही. याच्यासाठी आपण एकजूट केलेला नाही. इथून गावाकडे जायचं, चार दिवसाच्या आत मला रिप्लाय द्यायचा. मी काय सांगतो एकदा ऐका. तुम्हाला सगळ्याला गावाकडे जाणं आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात मराठ्यांची बैठक घेणं, सगळ्यांना विचारणं, मराठ्यांची शक्ती देशाला आणि राज्याला दाखवायची. एकजुटीनं आपण एका मतावर यायचंय आणि अपक्ष दिलेले उमेदवार मग ते कोणत्या जाती धर्माचे असतो म्हणून ते मराठ्याचेच नाही द्यायचे, सगळेच द्यायचे. मग होऊन द्यायचं तर मग दलित बांधव असेल, मुस्लिम बांधव असेल, धनगर बांधव असेल, वंजारी बांधव असेल, बारा बलुतेदार असतील, सगळ्यांचेच द्यायचे. नुसतं आपलंच घोडं नाही दामटायचं. मग यांची जिरवायचे म्हणल्यावर कोणत्या जातीच्या खपा खप मतदान करायचं मराठ्यांनी त्याला, त्याच्या जात बघायचीच नाही, यांची जिरवायची एवढंच बघायचं. प्रचार आपण आपलाच करायचा आणि कोणाच्या गाड्या नाही घोड्या नाही, सगळं आपलंच लफडं.
राजकारणात फक्त ओढू नका.
त्याला ताकदीनं ताकद द्यायची, पण हे गावाकडे गेल्याशिवाय मग होणार नाही.
तर याच्यात एक बदल पर्याय का लवकर ऐका, उरलेला पर्याय असा, तुम्हाला जर अपक्ष म्हणून उभा करायचेच असतील
तुम्ही सगळ्यांनी गावाकडे जायचं, गावाची बैठक घ्यायचं आणि विचारायचं, जातीची आणि लेकराची शक्ती दाखवायची. ज्या दिवशी आपले गाव एक येतील त्या दिवशी तर सगळा समाज एकत्र येईल, सगळा समाज एकत्र येईल.
तर ते निर्णय आज घेता येणार नाही. नीट ऐका. ए ते कॅमेरे नका वर, इकडचा घोळ होईल, काय ऐकायला मिळालं वर का हात करतात,
हे मी तुम्हाला आजच चार जातींचं मोठ्याला आजच या व्यासपीठावर खात्रीने सांगतो, जर मराठ्यांनी निर्णय अपक्ष म्हणून घेतला, चार जाती आता ताकदीने उभा राहायला तयार आहेत आणि चार जाती उभा राहिले तर बाकीचे डिपॉझिटच जात असतात.
इकडे काय चाललं काय कळणार आहे. आज मग निर्णय घेता येणार नाही. तुम्हाला इथून गावाकडे जावं लागणार आहे. मी काय सांगतो नीट ऐका. गावातल्या सगळ्या मराठ्यांची तुम्हाला बैठक घ्यावी लागणार.
पण या निर्णयाकडे यायचं असेल तर तुम्हाला गावाकडे जावं लागणार, गावाच्या बैठका घेऊन समाजाला विश्वासात घ्यावा लागणार आहे.
नीट ऐका, काय सांगतोय, पुन्हा गफलत नको. थांबा रे, लढायचं तर पुऱ्या शक्तीनंच मग अर्धवट नको.
तुमच्या माझ्या जीवावर म्हणजे जर तुम्ही भावनिक काही करायला गेलात तर जात आतापर्यंत हरली नाही, आपल्यामुळं जातीच्या पाठीशी अपयश लागता कामा नये.
समाज हारता कामा नये. तुम्हाला इथून गावाकडे जावं लागणार आहे.
मग ते निवडणूक सुद्धा नको, ती जळाली तर जळू द्या तिकडे.
सगळ्या मराठ्यांची बैठक घेणं,
मग यांना हिसका दाखवायचा असेल तर विधानसभेला आपल्याला गणित जुळवता येते, ही बेस्ट पर्याय राहू शकतो.
त्यांना सांगणं, एक उमेदवार द्यायचा आहे, हे गावाला मान्य आहे का?
त्यापेक्षा लोकांच्या डोक्यावर हात ठेवायचं शिका.
नीट ऐका, नाही होत तर काही करू चालणार नाही. मग मी माझ्या डोक्यावर पाप नाही घेऊ शकत.
तू बॉन्ड लिहून दे, तू लेटर पॅडवर लिहून दे आणि आमचा मुद्दा मांड.
मराठ्यांचा हार करायचा.
काही उठायचं भावनेत मुद्दे निर्णय घ्यायचे आणि समाज हरवायचा, या कामासाठी आपण मराठा एकजूट केलेला नाही.
अपक्ष करायचा असेल कारण कोणत्या पक्षाचं नको, आपल्याला कोणाचा डाग लागता कामा नाही. ह्यो मागून होता आणि त्यो पुढून होता.
याच्यासाठी आपण एकजूट केलेला नाही.
कोणी म्हणता इकडून मागून होते, कोणी म्हणते पुढून होते, कोणी म्हणतं सत्ताधारी आपल्या पाठीशी, कोणी म्हणतं विरोधक आपल्या पाठीशी.
इथून गावाकडे जायचं, चार दिवसाच्या आत मला रिप्लाय द्यायचा. मी काय सांगतो एकदा ऐका, तुम्हाला सगळ्यांना गावाकडे जाणं आहे.
आपला अपक्ष तुम्हाला उभा राहायचं असलं तर तुम्ही तुमचं ठरा,
महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात मराठ्यांची बैठक घेणे, सगळ्यांना विचार नाही, मराठ्यांची शक्ती देशाला आणि राज्याला दाखवायची.
पण तुम्हाला गावाकडं जावं लागणार आहे. इथं निर्णय अशक्य आहे. सगळ्या मायबापांना, आई बहिणींना आपल्या गावातल्या विश्वासात घेणं गरजेचं आहे.
एकजुटीनं आपण एका मतावर यायचंय आणि अपक्ष दिलेले उमेदवार मग तो कोणत्या जाती धर्माचा असतो म्हणून मराठ्याचेच नाही द्यायचे,
आपल्याला अपक्ष उभा राहायचंय जिल्ह्यातून, सगळे एकजुटीनं. मला काय द्यायचंय ते तुम्हाला सांगतो.
सगळेच द्यायचे, मग होऊन द्यायचं तर
तुम्ही बैठक घेतली, कोणचा माणूस काय बोललाय
मग दलित बांधव असेल, मुस्लिम बांधव असेल, धनगर बांधव असेल, वंजारी बांधव असेल, बारा बलुतेदार असतील, सगळ्यांचेच द्यायचे.
हे मला तुम्ही त्याच्यावरती रजिस्टर घेऊन बसा समोर गावाला घेऊन.
नुसतं आपलंच घोडं नाही दामटायचं. मग त्यांची जिरवायचे म्हणल्यावर कोणत्या जातीच्या खपा खप मतदान करायचं मराठ्यांनी त्याला,
सगळ्या पक्षांचे मराठे बोलवा, त्याचं जे मत असेल ते लिहा. तो कोणत्याही पक्षाचा असो
त्याच्यावर जात बघायचीच नाही, यांची जिरवायची एवढंच बघायचं.
त्याचं मत लिहा. वर शॉर्टकट फक्त
प्रचार आपण आपलाच करायचा आणि कोणाच्या गाड्या नाही घोड्या नाही, सगळं आपलं लफडं.
एकमत किती झाले, कारण इतके अर्ज मला चार दिवसात बघायचे तुमचे.
त्याला राजकारणात फक्त ओढू नका, त्याला ताकदीला दाखवायची, पण हे गावाकडे गेल्याशिवाय मग होणार नाही.
तीस तारखेच्या आत हे सगळा प्रयोग करायचा. तीस तारखेच्या आत तुम्ही सगळ्यांनी गावाकडे जायचं, गावाचे बैठक घ्यायचं, तुम्हाला वर टक्केवारी सुद्धा लिहायची, किती जणांचं मत हे लोकसभा लढली पाहिजे, किती जणांचं मत हे नको
आता पर्याय ऐका, लवकर ऐका, ऊन लय लागतं. पर्याय विचारायचं, जातीची आणि लेकराची शक्ती दाखवायची. ज्या दिवशी आपले गाव एक येतील त्या दिवशी तर सगळा समाज एकत्र येईल, सगळा समाज एकत्र येईल.
आणि कोणाचं म्हणणं आहे, हे मी तुम्हाला कोणाचं म्हणणं आहे आजच या व्यासपीठावर नको आणि कोणाचं मत आहे हा अपक्ष म्हणून घेतला त्याच्या नावासह गावाने लिहून द्या.
काय ऐकायला मिळालं वर आजच चार जातींचं मोठ्याला इकडं काय चाललं काय कळलं खात्रीने सांगतो, जर मराठ्यांनी निर्णय आज मग निर्णय घेता येणार नाही. चार जाती आपला उभा राहायला तयार आहेत आणि चार जाती उभा राहिले तर बाकीचे डिपॉझिटच जातात.
लिहून म्हणजे लिहा, लिखी नाही म्हणत. असं म्हणूच नका तो घाण शब्द बोलला होता तो कसा लिहू, तो जो शब्दात बोलला तो शब्द लिहा.
तुम्हाला बत्त घ्यावी लागणार. पण या निर्णयाकडे यायचं असेल तर तुम्हाला गावाकडे जावं लागणार, गावाच्या बैठका घेऊन समाजाला विश्वासात घ्यावं लागणार आहे.
त्याला बैठकीत आडवं बोलू नका. त्याला जर त्याच्या पक्ष कोण वडायचं असलं वडू द्या,
तुमच्या माझ्या जीवावर म्हणजे जर तुम्ही भावनिक काही करायला गेलात अर्धवट तर जात आतापर्यंत हरले नाही, आपल्यामुळं जातीच्या पाठीशी अपयश लागता कामा नये.
समाज हारता कामा नये.
तुम्हाला इथून गावाकडे जावं लागणार आहे.
मग ते निवडणूक सुद्धा नको, ती जरा आता लक्षात ठेवा, जर मराठ्यांना अपक्ष म्हणून लढायचं असलंच
फक्त जळाली तर जळू द्या, सगळ्या मराठ्यांची बैठक घेणं, मग यांना हिसका दाखवायचा असेल तर विधानसभेला आपल्याला समीकरण जुळवता येते.
तर सगळ्यांनी ही बेस्ट आपल्या गावाकडे जाऊन त्यापेक्षा लोकांच्या गावकऱ्यांच्या बैठका याला पूर्वतयारी म्हणतात.
एक उमेदवार द्यायचा पर्याय राहू शकतो, एक गावाला मान्य डोक्यावर हात ठेवायचं शिका, नाही होत तर काय करू चालणार. तू बॉन्ड लिहून दे रे, मी माझ्या डोक्यावर पाप नाही, लेटर पॅडवर लिहून दे, मराठ्यांचा आणि आमचा मुक्काम काही उठायचं भावने अपक्ष करायचा असेल निर्णय घ्यायचे आणि समाज हरवायचा, या कामासाठी आपण एकजूट
बाकीच्यांचे सर्वे झालेले आहेत, बाकीच्यांच्या चर्चा झालेल्या आहेत. आपला अचानक निर्णय आहे, आपला समाज हरला नाही पाहिजे, कारण कोणत्या पक्षाचं नको. त्यामुळं आपल्याला सांगतो, थांबावं कामा नाही. ह्यो मागून होता आणि त्यो पुढून होता.
याच्यासाठी आपण एकजूट केलेला नाही.
तुम्ही अगोदर ऐका, लोकांची गफलत होईल.
इकडून मागून होते, कोणी म्हणते चार दिवसाच्या मला रिप्लाय मी सांगितलंय तुम्हाला माईक देणार आहे तिकडं, गफलत करू नका लोकांची.
कोणी म्हणतं सत्ताधारी आपल्या पाठीशी, कोणी म्हणतं विरोधक आपल्या पाठीशी. तुम्हाला अपक्ष तुम्हाला उभं राहायचं असलं तर तुम्ही तुमचं ठरा.
लोकांच्या डोक्यात जर नाही बसलं तर लोक भावनेच्या आड येऊन काही करत असतील आणि भावनेच्या आड येणं ही निवडणूक ही भावनेच्या आड येण्याचा विषय नाही.
प्रत्येक गावात मराठ्यांच्या पण तुम्हाला गावाकडे जावं लागणार आहे. इथं निर्णय अशक्य आहे.
निवडणूक हा विषय वेगळा आणि आरक्षण हा विषय वेगळा.
सगळ्या बायबापांना, आई बहिणींना आपल्या गावातल्या विश्वासात घेणं गरजेचं आहे.
तीस तारखेच्या आत आपण आपल्या गावात जाऊन बैठका घेऊ.
आपल्याला अपक्ष उभा राहायचंय जिल्ह्यातून.
तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली त्या समित्या गठीत केल्या.
सगळे एकजुटीनं मला काय द्यायचंय ते तुम्हाला सांगतो.
लोकांना विश्वासात घेऊन काम केलं जात नाही.
तुम्ही बैठक घेतली, कोणता माणूस काय बोललाय
मराठ्यांना वेड्यात काढण्यासाठी फक्त
हे मला तुम्ही त्याच्यावरती रजिस्टर घेऊन बसा समोर गावाला घेऊन.
त्या समित्या स्थापन केल्यात, रेकॉर्ड तपासलेला नाही.
सगळ्या पक्षांचे मराठे बोलवा. त्यांची जिरवायचे म्हणल्यावर कोणत्या जातीचं मत असेल ते लिहा.
त्याचं जे मत असेल सरकारने गुन्हे मागे घेऊ म्हणले,
कोणत्याही पक्षाचा असो त्याच्या जात बघायची लिहा, जिरवायची एवढंच बघायचं.
त्याचं मत तेही केलं नाही.
वर शॉर्टकट फक्त प्रचार आपण आपलाच करायचा आणि कोणाच्या तुम्हाला चार
उलट एकमत किती आज गावागावात दिवसात बघायचे तुमचे.
फक्त ओढू नका.
गृहमंत्र्यांनी सांगून
गावाकडे गेल्याशिवाय मग होणार. तीस तारखेच्या आत
गोरगरीब मराठ्यांच्या पोरांच्या अंगावर केसेस करायला सुरुवात केली.
गावाच्या तुम्हाला वर टक्केवारी सुद्धा द्यायची.
का? तर मराठ्यांनी आंदोलनापासून लांब जावं म्हणून.
आपले गाव एक येतील. किती जणांचं मत आहे
फडणवीस साहेब जर तुम्हाला अंतरवालीकडे दिसत असलं
आणि कोणाचं म्हणणं आहे, कोणाचं म्हणणं आहे आजच या व्यासपीठावर नको आणि कोणाचं मत आहे हा अपक्ष म्हणून घेतला त्याच्या नावात
थोडं बोलून बघा. तुम्ही जितके गुन्हे दाखल केले तितक्या ताकदीने मराठा समाज उसळून निघालाय.
घेऊन म्हणजे लिहा, लेखी नाही म्हणत. असं म्हणूच नका. तो घाण शब्द बोलला होता,
तुमचं आमचं शत्रुत्व नव्हतंच,
तो जे शब्दात बोलला तो शब्द लिहा.
असण्याचं कारण नाही.
बैठकीत आडवं बोलू नका.
समाजाला विश्वासात तुम्ही सत्तेचा गैरवापर सुरू केला
त्याला जर त्याचा पक्ष कोण ओढू द्या
आणि गोरगरिबांचे पोरं गुंतवायला सुरुवात केली आणि मराठ्यात नाराजीची लाट उसळली.
तुम्हाला इथून मग ते निवडणूक सुद्धा नको. फक्त आता लक्षात ठेवा, जर मराठ्यांना अपक्ष म्हणून लढायचं असलंच
पाच महिन्यापूर्वी, चार महिन्यापूर्वी आपण केलेले आंदोलन त्याचे गुन्हे आत्ता दाखल करायला सुरुवात केली.
तर सगळ्यांनी आपल्या गावाकडे जाऊन त्यापेक्षा लोकांच्या गावकऱ्यांच्या बैठका घ्यायला पूर्ण तयारी म्हणतो.
मग त्यावेळेस का तुम्ही झोपले होते का? त्याच वेळेस तुम्ही ते गुन्हे दाखल करायला पाहिजे होते.
बाकीच्यांचे सर्वे झालेले आहेत,
आता करणं म्हणजे तुम्ही हा बलाढ्य राज्यात असणारा मराठा समाज याच्यावरती दहशत आणि दडपशाही निर्माण करायचं काम करायला लागले.
बाकीच्यांच्या चर्चा झालेल्या आहेत. आपला अचानक निर्णय आपला समाज हरला नाही पाहिजे त्यामुळं आपल्याला सांगतो थांबा.
आतापर्यंत इतिहास चालून बघा,
तुम्ही अगोदर ऐका, लोकांची गफलत होईल.
मराठ्यांना दडपण्याची शक्ती या देशात आणि जगात कोणाचाच नाही.
तुम्हाला माईक देणार आहे तिकडं, गफलत करू नका लोकांची. लोकांच्या डोक्यात जर नाही बसलं तर लोक भावनेच्या आड काही करत असतील आणि भावनेच्या आड येणं ही निवडणूक ही भावनेच्या आड येण्याचा विषय नाही.
तर तुम्हाला गावाकडे जावं लागणार आहे. इथं निर्णय अशक्य आहे.
निवडणूक हा विषय वेगळा आणि आरक्षण हा विषय वेगळा.
सगळ्या बायबापांना
फुलं टाकायला जे शेपडा लावल्या
आपण आपल्या गावातून
त्यांच्यावरती गुन्हे दाखल,
तहसीलदार
त्यांना दंड देणं सुरू केलं सत्तर ऐंशी हजार.
ते तुम्हाला सांगतो.
लोकांना तुम्हाला जर त्यांचा टॅक्स भरलेला वसूल करायचा होता तर तुम्ही अगोदरच्या सालात झोपले होते का?
नाही मराठ्यांना वेड्यात काढण्यासाठी फक्त रजिस्टर घेऊन
बीडचा एक मुस्लिम बांधव आहे, मुद्दा होऊन सांगण्यासारखं म्हणून सांगतोय, त्यांनी क्रेन दिलं होतं, क्रेन हरासाठी, त्याच्यावर ते गुन्हा दाखल करून दंड केला.
केल्यात रेकॉर्ड तपासलेला नाही. सरकारने गुन्हे मागे घेऊ म्हणले,
त्यांनी सांगितलं दुप्पट होऊन देव, मग हटूंगत नाही.
तेही केलं नाही. उलट आज गावागावात
फडणवीस साहेब सब बिगड गए तुम्हारे ऊपर.
गृहमंत्र्यांनी सांगून
गोरगरीब मराठ्यांच्या पोरांच्या अंगावर केसेस करायला तुम्ही नुसते बडे बडे दिखते,
सुरुवात केली का तुम्हाला वर टक्केवारी सुद्धा द्यायची. तर मराठ्यांनी आंदोलनापासून लांब जावं म्हणून किती जणांचं मत आहे.
सबके सब गए तुम्हारे पीछे से मागून पुढे गए.
फडणवीस साहेब जर तुम्हाला अंतरवालीकडे दिसत असले आणि कोणाचं म्हणणं आहे हे
घ्या लफडं गुतून आता आणि माया नादी लागायला निघाले.